नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती आणि आज आपण बोलणार आहोत एक अशा निर्णयाबद्दल ज्यामुळे हजारो कापूस उत्पादकांना दिलासा मिळणार आहे. CCI आता कापूस खरेदीची हेक्टरी मर्यादा वाढवणार आहे. होय, ज्या मर्यादेमुळे शेतकऱ्यांना आपला चांगला कापूस खुल्या बाजारात कमी भावात विकावा लागत होता, तो मोठा अडथळा आता दूर होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू आपल्या जिल्ह्यात नवी मर्यादा किती, हा निर्णय शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर, राज्य सरकारची भूमिका काय, पुढील 1 ते 2 महिन्यात काय बदलू शकतं आणि सध्या कापूस बाजारात काय घडतंय. तर आपण सर्वात प्रथम मर्यादा का वाढवली ते आपण पाहूयात. तर CCI आतापर्यंत जिल्ह्याच्या सरासरी उत्पादकतेनुसार खरेदी करत होती, पण खरी परिस्थिती वेगळी होती. काही भागात हेक्टरी मागे 7 ते 8 क्विंटल तर काही भागात 18 ते 25 क्विंटल पर्यंत उत्पादन होतं. म्हणजेच एकाच जिल्ह्यात दुप्पट तिप्पट फरक. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त त्यांना CCI फक्त सरासरी इतकाच कापूस घेत होती. उरलेला कापूस त्यांना कमी भावात खुल्या बाजारात विकावा लागत होता. मग मागणी झाली मर्यादा वाढवा म्हणून. राज्य सरकारने काय केलं तर कृषी विभागाने नवीन परिपत्रक काढलं. त्यात जिल्ह्यात झालेले जास्त उत्पादन असलेले 25% पीक कापणी प्रयोग, त्या 25% प्रयोगांची सरासरी यालाच खरेदीची नवीन मर्यादा मानावी. म्हणजे सरासरी नव्हे, जास्त उत्पादन असलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी गणना. हे परिपत्रक आता पणन विभागाने CCIला पाठवलं आहे. CCIचे अधिकारी स्वतः म्हणाले आहेत की पत्र मिळताच सुधारित मर्यादा 1-2 दिवसात लागू करतील. सर्व जिल्ह्याची नवी मर्यादा काय आहे ते आपण पाहूयात. अकोला जिल्ह्यात 15 क्विंटल 44 किलो, बुलढाणा जिल्ह्यात 15 क्विंटल 91 किलो, वाशिम जिल्ह्यात 18 क्विंटल 47 किलो, अमरावती जिल्ह्यात 21 क्विंटल 88 किलो, यवतमाळ जिल्ह्यात 14 क्विंटल 45 किलो, वर्धा जिल्ह्यात 23 क्विंटल, नागपूर जिल्ह्यात 19 क्विंटल 93 किलो, चंद्रपूर जिल्ह्यात 20 क्विंटल 61 किलो, गडचिरोली जिल्ह्यात 23 क्विंटल 30 किलो, हिंगोली जिल्ह्यात 13 क्विंटल 37 किलो, परभणी जिल्ह्यात 15 क्विंटल 84 किलो, नांदेड जिल्ह्यात 16 क्विंटल 19 किलो, धाराशिव जिल्ह्यात 15 क्विंटल 11 किलो, लातूर जिल्ह्यात 24 क्विंटल 70 किलो, बीड जिल्ह्यात 21 क्विंटल, जालना जिल्ह्यात 11 क्विंटल 89 किलो, संभाजीनगर जिल्ह्यात 14 क्विंटल 14 किलो, अहिल्यानगर जिल्ह्यात 17 क्विंटल, जळगाव जिल्ह्यात 13 क्विंटल 33 किलो, नंदुरबार जिल्ह्यात 12 क्विंटल 47 किलो, धुळे जिल्ह्यात 10 क्विंटल 74 किलो. ही मर्यादा एका हेक्टरसाठी आहे. तुमच्या सातबारावर जितके हेक्टर त्याप्रमाणे खरेदी होईल. शेतकऱ्यांना कसा फायदा होईल ते आपण पाहूयात. चांगल्या उत्पादनाचा जास्त कापूस CCIकडेच जाईल. हमी भावात जास्त रक्कम मिळेल. खुल्या बाजारात कमी भावात विकावी लागणारी गाठ कमी आहे. खुल्या बाजारातील दर स्थिर राहण्यास मदत राहील. व्यापारावरील अवलंबित्व कमी होईल. तर बाजारभाव अपडेट काय आहे ते आपण पाहूयात. सध्या राज्यभर सरासरी 7,000 ते 7,500 रुपयापर्यंत भाव आहे. गुणवत्तापूर्ण कापसाला काही ठिकाणी 7,700 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. CCIकडे आवक मोठ्या प्रमाणात आहे, कारण गुणवत्ता सध्या चांगली आहे. व्यापाऱ्यांकडे आवक कमी, त्यामुळे खुल्या बाजारातही दर घटलेले नाहीत.
तर शेतकरी बांधवांनो, CCI ची वाढीव मर्यादा हा निर्णय आपल्या कापूस उत्पादकांसाठी खूप मोठा दिलासा आहे. आता फक्त पुढील 1-2 दिवसात CCI ची अंमलबजावणी जाहीर व्हायची आहे. तो निर्णय आलाच की आम्ही सत्याची शेतीवर तुम्हाला पहिल्यांदा माहिती देऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून शेतीशी संबंधित खरी आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.